धुळे तालुक्यातील प्रगतशील शेतकरी म्हणून ओळख असलेल्या गणेश चौधरी यांनी आपल्या शेतातील पिकांमध्ये सकारात्मकता यावी आणि पिकांची वाढ जोमाने व्हावी या उद्देशाने म्युझिक थेरपीचा वापर केला आहे. त्यामुळे या शेतकऱ्याची संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्यात सर्वत्र चर्चा आहे. गणेश चौधरी हे धुळे जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी असून ते आपल्या शेतात विविध प्रयोग करत असतात. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त मक्याचे पीक घेणारा शेतकरी म्हणून त्याची ओळख असल्याचा दावा ते करतात. दरम्यान परदेशात पिकांच्या पोषक वाढीसाठी म्युझिक थेरपीचा वापर केला जातो. हा प्रयोग आपणही करावा या हेतूने ते गेल्या काही वर्षापासून हा प्रयोग राबवत आहे. त्यांनी शेतात साऊंड सिस्टीम लावली असून ते आपल्या पिकांना सुमधुर संगीत ऐकवतात.
गणेश चौधरी हे आपल्या शेतात दररोज पहाटे सूर्य उगवण्याच्या अगोदर आणि सायंकाळच्या दरम्यान संगीत लावतात. यावेळी बासरी, शास्त्रीय संगीत किंवा धूनच वाजवली जाते. कोणत्याही प्रकारचे अल्बम, बॉलिवूड, धांगडधिंगा गाणे वाजवले जात नाही. या संगीतामुळे शेतात आणि वातावरणात सकारात्मक तयार होते. या संगीतामुळे शेतात आणि वातावरणात सकारात्मकता तयार होते आणि याचा कुठेतरी फायदा पीक वाढीसाठी होईल असे गणेश चौधरी याचे मत आहे. पिकाच्या उत्पादनात फार काही फरक पडणार नाही, पण टक्केवारीमध्ये थोडासा फरक पडेल असा विश्वास त्यांनी यावेळी बोलून दाखवला. परदेशात मोठ्या प्रमाणात पिकाच्या वाढीसाठी म्युझिक थेरपीचा वापर केला जातो, तर यामुळे संगीताच्या लहरी पिकांपर्यंत पोहोचून त्याची चांगली वाढ होते असा त्याचा समज आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.